अंजनगाव सुर्जी पंचायत समितीमार्फत उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य, आमरण उपोषणाची यशस्वी सांगता. नवीन इमारतीला राष्ट्रसंत गाडगेबाबा प्रशासकीय इमारत नाव देण्याचे ठराव झाला पारित. नमस्कार, मी राम बिडकर. आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. आता जाणून घेऊयात ताज्या बातम्या. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अंजनगाव सुर्जी पंचायत समिती कार्यालयाच्या नवीन इमारतीला राष्ट्रसंत गाडगे महाराज प्रशासकीय इमारत नाव देण्यात यावे. पंतप्रधान आवास योजनेप्रमाणे रमाई आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्याकरिता नातेवाईकांचे संमतीपत्र पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपर घेऊन जागा उपलब्ध करून द्यावी. घरकुलांना नमुना आठवर नोंद घेण्यात यावी व पंतप्रधान तसेच रमाई आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलाचे अनुदान साडेतीन लाखाचे करण्याच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानचे तेजस अभ्यंकर व सुनील राक्षसकर हे पंचायत समिती प्रांगणात आमरण उपोषणाला बसले होते. त्या मागण्याची दखल घेत गटविकास अधिकारी श्री खताळे यांनी ठराव घेत उर्वरित मागण्या त्रिस्तरीय प्रशासनिक मान्यता घेण्याचे लिखित आश्वासनावर उपोषण मागे घेण्यात आले. सविस्तर बातमी. अंजनगाव सुर्जी पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारत इमारतीला राष्ट्रसंत गाडगेबाबा प्रशासकीय इमारत असे नाव देण्याची मागणी करण्यात आली होती. या प्रमुख मागणीसह पंतप्रधान आवास योजनेप्रमाणे रमाई आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्याकरिता त्यांच्या आवश्यक त्या नातेवाईकांची संमतीपत्र पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर घेऊन जागा उपलब्ध करून द्यावी व अशा घरकुलांना नमुना नंबर आठवर नोंद घेण्यात यावी. तसेच पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलाचे अनुदान साडेतीन लाखापर्यंत करण्याकरिता प्रशासनाला आपल्या स्तरावर पाठपुरावा करण्यात यावा. या तीनही मागण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानचे तेजस अभ्यंकर व सुनील राक्षसकर हे पंचायत समिती प्रांगणात आमरण उपोषणाला बसले होते. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किशन खताळे, विस्तार अधिकारी सुनील गवई, विस्तार अधिकारी दीपक राऊत, सचिव श्री बंड तसेच पंचायत समिती कर्मचारी यांनी उपोषणाची दखल घेत तातडीने सभा बोलावून सर्वानुमते ठराव पारित करत उर्वरित मागण्याची प्रशासनिक मान्यता घेण्याचे लिखित आश्वासनावर मागण्या मान्यकरिता गाडगे बाबांचे नातू प्रवीण जानोरीकर व सुनील शिरसाट, सोमेश इंगळे, रमेश सावळे, मनोज मेळे, प्रेमदास तायडे, श्रीकृष्ण इंगळे, नन्नूभाई, अरुण शेवणे शेवाणे, रोशन इंगोले, पंकज वाहुळे, सुनील डोंगरदिवे, डॉक्टर सिलेमान, शुभम निकाळजे निमकाळे, विजय ताडे, प्रकाश गोले या कार्यकर्त्याच्या उपस्थित उपोषणाची सांगता करण्यात आली.
राष्ट्रसंत गाडगे महाराजांची जन्मभूमी असलेला तालुका अंजनगाव सुर्जी असून याच तालुक्यामध्ये शेंडगाव या गावी गाडगे महाराजांचा जन्म झालेला आहे. त्यांचे कार्य दीपस्तंभासारखे महान असून संपूर्ण भारतात त्यांच्या नावाने स्वच्छता अभियान सध्या सुरू आहे. अंजनगाव सुर्जी येथील पंचायत समिती प्रशासकीय मताला राष्ट्रसंत गाडगे महाराजांचे नाव द्या द्यावे या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपोषणाला बसल्यानंतर प्रशासन जागे होऊन मागणीनुसार ठरावात रूपांतर करून प्रशासकीय मान्यतेसाठी जिल्हा प्रशासनाने पाठविण्या जिल्हा प्रशासनाकडं पाठविण्यात आले आहे. नवीन इमारतीला राष्ट्रसंत गाडगे महाराज नाव ठरावाला जिल्हा प्रशासनाने मान्यता न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी उपोषणकर्त्यांनी दिला आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मिळे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
त्यावर काय आता प- करणार आहात, काय भूमिका असणार आहे आपली?
माननीय तेजस भाऊ अभ्यंकर आणि राक्षसर साहेब हे सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्याच्यामध्ये एक पहिली मागणी होती की नवीन प्रशासकीय इमारत जी आहे तिला संत राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांचं नाव द्यावं. तर त्या त्याचा संदर्भ घेऊन आम्ही एक तातडीची सभा बोलावली आणि आमच्या सभेमध्ये आम्ही त्याला ठरावाद्वारे मंजुरी दिली आणि अंतिम मान्यतेसाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठवले आहे. तसेच रमाई आवास योजनेअंतर्गत पाचशे रुपयाच्या बॉन्डवर जे काही नॉमिनेशन करायचं आहे वारसा हक्काने, तर ते पण आम्ही तो पण प्रश्न जिल जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्याकडे पाठवला आहे. आणि दुसरी एक मागणी अनुदान वाढवावं, तर ती शासन निर्णय होणं अपेक्षित आहे आणि आम्ही ते पण शासनाकडे त्याचा एक लेखी प सादर करू. तर त्या आमच्या या लेखी निवेदनाला त्यांनी
नेमकं किती दिवसात होणार आहे नाव वगैरे आणि प्रक्रिया किती दिवसात होणार आहे?
नाव तातडीने आपण आज प्रस उद्या प्रस्ताव डा आपला जिल्हा परिषदला जाईल आणि जिल्हा परिषद तातडीने त्यावर निर्णय घेणार आहेत.
आणि पाचशे रुपये टाईम संदर्भात
त्याचं पण फास्ट होईल, या येत्या आठवड्यात अपेक्षित आहे आम्हाला निर्णय होणं त्याचं.
त्याचप्रमाणे कार्यकर्ते या ठिकाणी ते नेमके कशाला बसलेले आहेत, उपोषणाला बसले आहेत, नेमकं काय कारण आहे भाऊ आपण उपोषणाची पाळी आपल्यावर आली आहे?
आम्ही जे हे पंचायत समितीची नवीन प्रशासकीय इमारत झाली त्या इमारतीला हे राष्ट्रसंतांची जन्म गाडगे महाराजांची जन्मभूमी असल्यामुळे अंजनगाव तालुका हे प्रशासकीय इमारतीला त्यांचे नाव देण्यात यावे यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
आपली काय मागणी आहे भाऊ? आपण दोघेही अ, बसलेले सामाजिक कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि कशासाठी बसले आपण?
जे नवीन पं पंचायत समितीची इमारत झाली त्या इमारतीला राष्ट्रसंत गाडगे महाराजांचे नाव भेट मिळावे यासाठी आणि घरकुल संदर्भातले दोन मुद्दे आहेत, त्या सं संदर्भात आम्ही उपोषणाला बसलो होतो.
परंतु सन्माननीय बी डी ओ साहेबांनी विशेष सभा बोलावून
म्हणजे घरकुला काय संदर्भ होता, नेमका काय संदर्भ आहे?
रक्तातील नात्यांना स्टॅम्पद्वारे त्यांच्या नावाने आठची आठ लावावा आणि अल्प असं अनुदान असलेलं घरकुलचं ह्याच्यात वाढीव करावं, यासाठी शासन आपल्या माध्यमातून शासनापर्यंत प्रस्ताव सादर करावा, मागण्या सादर करावा लोकांच्या, कारण की शासनाला आपण मागण्या केल्या तर त्याकडे विशेष लक्ष दिलं जाईल. या तिन्ही मागण्यासाठी आम्ही इथे बसलो होतो आणि सन्माननीय बी डी ओ साहेबांनी आज विशेष सभा बोलावून सुनील भाऊ राक्षसकर आणि आमचे इतर सहकारी आहेत, या सर्वांनी पाठिंबा दिला आहे.
आपल्यासोबत कोण कोण बसलेला आहे आणखी उपोषणाला?
तसेच राष्ट्रसंत गाडगे महाराजांचे नातू आहेत प्रवीण जानोरकर सर, ते सकाळपासून आमच्यासोबतच आहे.
सुनील राक्षस संदर्भात
या ठिकाणी जे उपोषण केलेलं आहे त्यांचे सर्वप्रथम मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि जो विषय त्यांनी घेतला की या पंचायत समितीला संत गाडगेबाबाचं नाव द्यायचं, तर या विषयासाठी जे पंचायत समितीनं जो उशीर केला ह्या वास्तविक पाहता चुकीचं केलं. इतका मोठा या गोष्टीला उशीर व्हायलाच नव्हता पाहिजे, कारण ह्या एक चांगला विषय आहे आणि असेच जर विषय लांबत गेले तर हे शेवटी आंदोलन करण्याची वेळ येते. जेणेकरून आंदोलन झालं नाही पाहिजे याची यानंतर या पंचायत समितीनं दक्षता घ्यावी, बस या ठिकाणी एवढंच मला सांगायचं आहे.
कार्यकर्ते रमेश भाऊ सावळे, आपण अ, या संदर्भात काय सांगणार? हे उपोषणाला जे बसलेले कार्यकर्ते का पाळले यांच्यावर?
तेजस भाऊ आणि जे सुनील भाऊ जे राक्षसकर यांनी जो उपोषणाचा मुद्दा हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि शासना शासन कुठंतरी चालढकल चालढकल कामं करत आहे. आता शासनाने पाचशे रुपये जे पाठवला मोजमारी सुरूच नाही. गोरगरीब आहे, कुठचे पैसे देतील चार चार पाच पाच हजार? म्हणून माझं असं मत आहे की पा हा तात्काळ जी आर लावून ग्रामपंचायतला जी आर देऊन आणि जी आर देऊन तात्काळ पाचशे रुपयामध्ये या लोकांचे घरकुल नमुना आटला लागण्यात यावे. कारण आणि दुसरी गोष्ट एक अशी की शहरामध्ये अडीच लाख आणि खेड्यामध्ये एक लाख वीस हजार, एक लाख चाळीस हजार, काय हे परिस्थिती आहे? हा भेदभाव हा सामाजिक नाही तर हा आर्थिक भेदभाव आहे. आणि आपल्या इकडे खेड्यावर जायला कॉटिंग खर्च येते, शहरात कोणता खर्च येते? अशी असताना हे शासनाची दिशाभूल आहे. ग्रामीण भागाचा मजबूत पाया करण्यासाठी शासना जे शहरात तुम्ही नियम लावता, जो कलम लावता, जो कायदा लावता, तोच कायदा आपल्या खेड्यामध्ये लागला पाहिजे असं माझं मत आहे.
त्यांचं सर्वांचं अभिनंदन. खूप चांगलं काम केलं त्यांनी. प्रशासकीय जे इमारत आहे यांच्यासाठी जे झडले नावासाठी त्यांचं पूर्ण सर्व टीमचं मी पूर्ण अभिनंदन करतो.